श्री स्वामी समर्थ. पूजा करताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी का येते, जांभई येते, आळस आल्यासारखे वाटते किंवा झोप लागणे, शिंका येणे असे का होते त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. बऱ्याच वेळा असे दिसते की पूजा करत असताना अनेक व्यक्तींच्या डोळ्यातून अश्रू येतात. असे काही रहस्य आहेत की ज्यातून तुम्हाला कळेल की कोणती अज्ञात दैवी शक्ती आहे की ज्याची कृपा तुमच्यावर झाली आहे आणि त्यामुळे तुमच्या डोळ्यातून पाणी येते, जांभई येते, आळस येतो, कंटाळा येतो. तर आपल्या प्राचीन ग्रंथानुसार हे विश्व पहिले रिकामे होते, सगळीकडे फक्त अंधारच अंधार होता. त्यानंतर अचानक विशाल शिवलिंग प्रगट झाले जे संपूर्ण विश्वाला ऊर्जेने भरून काढले आणि काही काळानंतर या विश्वात पदार्थ तयार झाले ज्यात फ्लोटिंग धातू, हवा, अग्नी, पाणी तयार झाले. या कारणांमुळे असे मानले जाते की या सर्वांमध्ये भगवान शिवशंकर वास करतात. शिव ही संपूर्ण विश्वाच्या प्रत्येक कणात राहणारी अनंत ऊर्जा आहे. शिव ही सुरुवात आहे आणि शिव हाच शेवट आहे. आता जेव्हा आपण तुम्ही पूजापाठ करायला बसता आणि देवाचं ध्यान करायला बसता तेव्हा तुमच्या आत्म्यात संबंधी देवाशी असतो. तुमचा जो आत्मा आहे त्याचा संबंध देवाशी असतो. देव सर्वव्यापी आहे. त्याला सजीव आणि निर्जीव गोष्टींमध्ये एक तत्व म्हणून पाहिले जाते. म्हणून जेव्हा तुमचं मन हे जागृत होतं, देवाशी जोडलं जातं, तेव्हा देव तुम्हाला काही निर्देश देतो. हे संकेत अत्यंत सोपे आहे ज्यावर आपण दुर्लक्ष करतो आणि देवाचे संकेत समजून घेत नाहीत. मित्रांनो, सर्वव्यापी देव सर्व सजीवांच्या आत्म्याशी जोडलेला आहे. जेव्हा आपण उपासना करतो आणि ध्यान करतो तेव्हा आपल्या सभोवतालचे वातार वातावरण हे सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. म्हणूनच आपल्याला आनंद वाटतो. दुःख हे आनंदात बदलते. तुम्ही कितीही ताणतणावाखाली असाल तरी तुम्हाला चांगले आणि फ्रेश वाटू लागते, कारण या सकारात्मक शक्तीचा हा प्रभाव असतो. अभ्यास करताना अनेक वेळा विद्यार्थी माता सरस्वतीचे ध्यान करतात, मग त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात किंवा अचानक त्यांना झोप येऊ लागते. याचा अर्थ असा होतो की त्या विद्यार्थ्यांवर माता सरस्वतीचा आशीर्वाद पडत आहे. तसेच कधी कधी आपण देवाशी संबंधित एखादी कथा ऐकतो किंवा आपल्याला शरीरावर रोमट उभे राहते, म्हणजेच अंगावर शहारे येतात आणि आपल्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात आणि देवावरील आपला विश्वास दृढ होऊ लागतो. जर तुम्हालाही असे संकेत मिळत असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशाच काही संकेतांबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला ध्यान करताना असे संकेत मिळत असतील तर समजून घ्या की देवाला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे डोळ्यात अश्रू असणे. जर तुम्ही देवाच्या उपासनेत ध्यान करत बसलात आणि अचानक डोळ्यातून अश्रू आले तर ते तुमच्या आत्म्याला दैवी शक्ती भेटली आहे हे देवाचे लक्षण आहे. यावेळी आपण देवाला आपली इच्छा सांगणे आवश्यक आहे. अशावेळी देवाला केलेली प्रत्येक प्रार्थना फळ देते. बहुतेक लोक हे सहकार्य म्हणून घेत नाहीत आणि फक्त देवाच्या उपासनेत हरवून जातात. परंतु देवाकडे काहीतरी मागण्याची ही सर्वोत्तम वेळ आहे. जेव्हा तुम्ही पूजा करत असाल आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू येतात तेव्हा तुमच्या जीवनातील अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा.
तसेच पूजेच्या वेळी पूजेच्या वेळी डोळ्यातून अश्रू येत असेल तर असे मानले जाते की आपले जे मन आहे ते शुद्ध होत आहेत आणि जांभई आल्यास आपल्या ज्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा आहेत त्या जांभईद्वारे त्या बाहेर पडतात. म्हणजे हे सर्व आपल्यासोबत घडतं ते म्हणजे आपला देव आपल्यासोबत ते घडवून घेत आहेत, म्हणजे आपल्यातील ज्या नकारात्मक ऊर्जा आहेत त्या बाहेर काढत आहेत. दुसरे म्हणजे प्रज्वलित ज्योतीची वाढ ही अग्नीच्या पाच घटकांपैकी एक आहे, त्यात भगवान शिवशंकरांचा वास असतो. जर तुम्ही पूजा करत असाल आणि तुमच्यासमोर दिवा असेल, त्याची ज्योत अचानक वाढली तर देवाचे लक्षण आहे की मी तुझ्या उपासनेने आणि खऱ्या भक्तीवर प्रसन्न आहे. अशा वेळी आपण देवाकडे प्रार्थना केली पाहिजे आणि आपल्या इच्छा सांगायच्या. दुसरे म्हणजे जर तुम्ही पाहिले की धूप आणि अगरबत्तीचा धूर इष्टदेव मूर्तीच्या दिशेने जात आहे तर याचा अर्थ तुमची उपासना देवाने स्वीकारली आहे. फुलं जेव्हा आपण जे फुलं अर्पण करतो देवाला पूजा करताना आणि ध्यान करण्यापूर्वी देवाच्या मूर्तीला फुलं अर्पण केलेली असतात आणि जर ध्यान आणि पूजा करताना ते फूल तुमच्या दिशेने पडले असेल तर ते सुद्धा अत्यंत शुभ असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.